नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज विसापूर येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानाचं पण मित्रांनो प्रथम पारितोषिक तुम्हाला माहितीच होतं, सोन्याचं नेकलेस होतं मित्रांनो. तसेच पुढील पारितोषिक देखील मित्रांनो सोन्याच्याच वस्तू या मैदानात पारितोषिक म्हणून होत्या. त्याच्यामुळे मित्रांनो या मैदानात देखील रती मारुती टॉपचे नंदी आपल्याला बघायला भेटले. आज गटाला, सेमीला आणि फायनलला काटाकीर लढती आपल्याला बघायला भेटल्या आणि मित्रांनो फायनलला सुद्धा एक टॉपची लढत बघायला भेटली. खरंच टॉपची लढत झाली या आजच्या मैदानात. आणि मित्रांनो एक चांगल्या नियोजनात मैदान पार पडलं. पित्री लाईव्हवरती मैदान लाईव्ह होतं. आजचं मैदान गाजवलं ते अमित भांडले यांचा घरचा साज 1 नंबरचा मानकरी जी जोडी ठरली तो shambhu आणि चिमण्या. गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा टॉपची जोडी पडली. या जोडीने 1 नंबर केला आहे. तर कशी वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आणि खरंच चिमण्या मित्रांनो टॉपचा आहे. नवीन दावणीला जाऊनसुद्धा मित्रांनो तेवढाच पळतोय आणि टॉपमध्ये पळतोय. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.